नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण पंढरपूर कुर्डवाडी या रस्त्यावरील कुर्डवाडी हद्दीतील करकमवाड्यावरती आहोत. त्याला करकमवाडा असं म्हटलं जातं. आणि आत्ता जे शेतात पाणी थांबलेलं आहे ते कशामुळे थांबलेलं आहे आणि शेतकऱ्याचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्याचे आपण दृश्य पाहतोय. खरं तर गेली अनेक वर्ष या पुलासाठी किंवा खाली पाण्याचा प्रवाह, पाऊस आल्यानंतर पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात येतो, तो पाणी प्रवाह वाहून जाण्यासाठी येथील शेतकऱ्यांनी, परिसरातील शेतकऱ्यांनी दोन तीन नळ्या या पुलाखाली टाकण्याची मागणी केलेली होती, परंतु संबंधित विभागानं, याकडे साफ दुर्लक्ष केलं आणि काल परवा दोन तीन दिवस झाला जो पाऊस पडतोय त्यामुळं आता या पुलाखालून पाणी न गेल्यामुळे, एकच नळी असल्यामुळे पाण्याचा फ्लो जो आहे तो पाठीमागच्या शेतात मोठ्या प्रमाणात साचला आणि त्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत दत्तात्रय तनमोर असणार आहेत. काय नेमकं कशामुळे घडलंय आणि मागणी कशी होती, शासनानं दुर्लक्ष केलंय का?
हे हा रस्ता होत असताना इथं पहिला रस्ता हा खाली होता, कमी उंचीचा होता आणि जर जास्त पाणी आलं तर त्या रस्त्यावरून ओढून जात होतं.
हम्म.
आणि पहिले इथं सहा नळ्या होत्या.
हम्म.
त्या रोडवाल्यांनी हे कॉन्क्रीट रस्ता करताना काय केलं, एकच नळी टाकली. एक नळी टाकल्यामुळे ह्याच्यातून पाणीच पास होत नाही नळीतून.
हम्म.
त्यामुळे माझी पाच एकर द्राक्षीची बाग एकोणीस सालाला पण पाण्यात गेलती आणि आज पण पाण्यात गेली.
हम्म.
मी एकोणीस सालाला पाण्यात गेल्यानंतर ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन त्यांचं जे अधीक्षक रस्ते महामंडळ आहे का पुण्याचं, त्यांना मी पत्र पण दिलेलं होतं किंवा माझं नुकसान होतं, या माझ्या शेतीत पाणी घुसलंय.
हम्म. हम्म.
आता रात्री जर एवढा पाऊस झाला की माझ्या घरात पाणी गेले, ह्या नळीतून पाणीच वाहत नाही. एका नळीतनं पाणी किती जाणार आहे आणि वरनं फ्लो जास्त आहे, त्याच्यामुळं माझं फार नुकसान झाले.
हम्म.
आता बघा ही सगळी बाग पाण्याखाली आहे, जवळजवळ तीन ते चार फुटानं ह्या बागेत पाणी आहे. पाच एकर द्राक्ष आणि ऊसात पण पूर्ण पाणी आहे आणि सगळं घरातलं माझं साहित्य, औषधं सगळं भिजलं या, म्हणजे भिजून गेले. आता येऊन तलाठी साहेबांनी पण पंचनामा वगैरे केला, पण वारंवार ह्यांच्याकडे मागणी करून पण इथं एकच नाही, इथं नाला बांधून द्यावा अशी मी ह्यांच्याकडे विनंती केली होती, पण ह्याची कोणच दखल घेई नाही. मग आता काय करायचं, आम्ही आत्महत्या करायची का? असं इतकं नुकसान झाल्यावर आम्ही जगायचं कसं? म्हणजे शेतीचं इतकं नुकसान झाल्यावर जगायचं कसं? एवढं पाणी असल्यावर ह्यात कसं पिकणार? आणि हे पाणी एक दिवस राहत नाही, महिना महिना पाणी राहतंय, जातच नाही ह्या नळीतनं पाणी एका, म्हणजे इतकं पाणी जास्त येतं ह्यात, या शेतात.
तर सध्या आपण ती नळीची परिस्थिती पाहूया. खरं तर या ठिकाणी हा पूल बांधण्यात आला आणि त्यानंतर त्यावेळेसच येथील परिसरातील शेतकऱ्यांनी त्याबाबत तक्रार दाखल केली होती, बाबा पुलाची उंची तुम्ही वाढवली असली तरी दोन तीन नळ्या त्यात टाकणं आवश्यक आहे, कारण वरील बाजूस छोटा मोठा तलाव आहे, तळ आहे आणि त्यातून जर पाणी पावसाचं प्रमाण वाढलं तर सांडवा वाहतो आणि त्या सांडव्याचं पाणी या परिसरातील शेतीमध्ये येतं.
तलाव आहे मोठा.
पण अशा पद्धतीनं त्यावेळेस दुर्लक्ष केल्यामुळं आज या परिसरातील शेतकऱ्यांचं लाखो नव्हे तर कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं. आपण पाहू शकता या ठिकाणी एकच नळी टाकलेली आहे आणि पाणी जे आहे त्या या परिसरातील सर्व शेतीमध्ये पसरलेलं आहे आणि त्यामुळं शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
सध्याची ही दृश्य पंढरपूर कुर्डुवाडी या रोडवरील कुरणवाडी या असलेल्या ठिकाणची आणि करकंब पुलावरील आहेत. त्यामुळे आसपासच्या परिसरातील शेती जी आहे ती पूर्णतः पाण्यात जाऊन शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
आणि ना पंचवीस किलोमीटर पासून येतं या, म्हणजे बैरागवाडी, जाधववाडी, नवरा नवरी, करकंब.
हम्म.
ह्या वड्याचं नाव आहे करकंब वडा. ह्या वड्याला प्रत्येक वर्षी पाऊस काळ झाला पंचवीस किलोमीटर पासून पाणी येतंय. मग ह्या पंचवीस किलोमीटर पाणी येणार ना, हे आता एका नळीतून कसं जाईल हे पाणी? एका नळीत पाणीच बसणार नाही. हे रोडवाल्यासनी सुद्धा आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं, करकंब वाडा आहे, या वड्यावर तुम्ही आम्हाला एक छोटासा पूल बांधून द्या, पण त्यांनी आमची दखलच घेतली नाही. आणि त्याच्यानंतर पण आम्ही वारंवार त्यांच्याकडे चौकशी केली तरी पण त्यांनी काहीच कारवाई केली नाही. आज माझ्या पूर्ण शेतात घरात पाणी गेलं या.
केवळ दुर्लक्ष केल्यामुळे आणि हलगर्जीपणा दाखवल्यामुळे आज या परिसरातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. त्याची दृश्य आपण पाहिलेली.